घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोटा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क 8793249002 आणि 9421170453.
अंकलखोप परिसरात तुफानी पाऊस, मुसळधार पावसाने क्षणात रस्ते जलमय. विजांचा कडकडाट, सोसाट्याचे वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने अंकलखोपसह परिसरात पाणीच पाणी झाले. अंकलखोपसह नागठाणे, औदुंबर, भिलोडी परिसरात झालेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसामुळे ओढे, नाले, गटारीसह रस्त्यावरही पाणी ओसंडून वाहत होते. या पावसामुळे काही काळ परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले. शिवारात सर्वांमध्ये बघता बघता पाणी उभा राहिले, तर पावसानंतरही हवेत खूप उकाडा निर्माण झाला. अंकलखोप मर्दवाडी रस्त्यावर असणाऱ्या ओढ्यावर नवीन पुलाचे काम सुरू आहे. मात्र पर्यायी रस्ता पाण्याखाली गेल्याने तो हळूहळू तुटू लागला आहे. नवीन पुलाचा भरावही खचू लागला आहे. परिसरात ओढे नाले भरून वाहू लागले आहेत. मागील वर्षभरात झाला नाही इतका पाऊस एका दिवसात पडला आहे. सायंकाळपर्यंत सगळीकडे फक्त पावसाचीच चर्चा सुरू होती. अंकलखोप मर्दवाडी रस्त्यावरील ओढ्यावर नवीन पुलाचा पर्यायी रस्ता पाण्याखाली गेल्याने तो हळूहळू तुटू लागला आहे.